नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, आज गुरुपौर्णिमा आहे. आपण सर्व स्वामी भक्तांनी आत्तापर्यंत गुरुपौर्णिमेची पूजा बऱ्याच जणांनी केली असेल किंवा काहींची करायची बाकी असेल. काही स्वामी भक्तांनी गुरुपदही स्वामी महाराजांना दिलं असेल, कोणी केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन स्वामी महाराजांचं दर्शनही घेऊन आलं असेल किंवा काहींची या सेवा करायचं बाकी राहिलं असेल तर त्यांनी दिवसभरात आपल्या सर्व सेवा या पूर्ण करून घ्या. तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुवारही आहे. बघा, अगदी दुग्ध शर्करेचा योग आज आलेला आहे. त्यामुळे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही खास उपाय करायचे असतात आणि असे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. तसेच आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे आज आपण आपल्या गुरूंची पूजा करणे किंवा दानधर्म करणे हेही महत्त्वाचं आहे आणि विशेष फलदायी असतं. तर पौर्णिमेला काही उपाय आपल्याला करायचे असतात, तर त्यातीलच एक महत्त्वाचा उपाय असतो सत्यनारायण पूजा. तर पौर्णिमेच्या दिवशी घरच्या घरी सत्यनारायण कसा करायचा याबद्दलचा व्हिडिओ मी सकाळी चॅनलवर अपलोड केला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या घरी सत्यनारायणाची पूजाही करू शकतात. जर तुम्हाला सत्यनारायण पूजा करायला नाही जमलं पौर्णिमेच्या दिवशी तर तुम्ही यूट्यूबवर पाहून किंवा तुमच्याकडे सत्यनारायणांची कथेचं पुस्तक असेल तर त्यातले सत्यनारायणांची कथा म्हणजे ते 5 अध्याय तुम्ही फक्त वाचू शकतात. जर पूजा करायला तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणांची कथा म्हणजेच 1 ते 5 अध्याय तुम्ही वाचू शकतात. त्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा आपल्याला आज करायची आहे, कारण आज गुरुवार आहे आणि त्यातले त्यात आज गुरुपौर्णिमाही आहे, म्हणून आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. त्यांना संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा आहे. तर आज बऱ्याच जणांनी गुरुपौर्णिमेचा उपवासही धरला असेल. आपल्या गुरूंसाठी आपल्याला गुरुपौर्णिमेचा उपवास धरायचा असतो, तेव्हा सर्वांनीच आशा करते की सर्वांनीच गुरुपौर्णिमेचा उपवास धरला असेल. तर मग आज संध्याकाळी उपवास सोडण्याआधी तुम्हाला एक सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती? तर बघा, ज्या कोणत्या व्यक्तींना त्यांच्या ग्रहराशीमध्ये चंद्राशी संबंधित अडचणी असतात अशा व्यक्तींनी पौर्णिमेचा उपवास हा केलाच पाहिजे. पौर्णिमेचा उपवास हा चंद्राशी संबंधित असतो, त्यामुळे आपण पौर्णिमेचा उपवास केल्यावर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा चंद्र दिसतो, संध्याकाळी लक्षात घ्या, पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चंद्र उदयाची वेळ बघायची आहे. आज संध्याकाळी तुम्ही चंद्र उदय कधी होतो ते पाहायचं आहे आणि त्यावेळेस तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. तर हे अर्घ्य तुम्हाला कसं द्यायचं आहे? तर एका भांड्यामध्ये दूध थोडंसं गंगाजल आणि खडी साखर किंवा आपली साखर, साधी साखरही चालेल. तर एका भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. त्यात तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल अवेलेबल तर तुम्ही आपलं साधं पाणीही टाकू शकतात. आणि हे अर्घ्य तुम्हाला चंद्रदेवताला द्यायचं आहे. बघा, अर्घ्य द्यायच्या आधी तुम्हाला चंद्रदेवताला हळद, कुंकू, अक्षता आणि फुले, धूपदीप ओवाळून आधी पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला जे दूध, साखर आणि गंगाजल यांचं अर्घ्य आहे ते तुम्हाला चंद्रदेवताला अर्पण करायचं आहे. आता हे अर्घ्य अर्पण करताना तुम्हाला चंद्रदेवतेला एक प्रार्थना करायची काय आहे की हे चंद्रदेवता, माझ्या घरादारावर तुमचा आशीर्वाद सदैव राहू द्या. माझ्या घरात जी काही लक्ष्मी येते, पैसा येतो, धन येतं, धान्य येतं, ते स्थिर राहू द्या, टिकून राहू द्या, माझं घर धनाधान्याने भरून जाऊ द्या, अशी तुम्हाला चंद्राला प्रार्थना करायची आहे. तुम्ही आज पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे, म्हणून माता लक्ष्मीचा वास त्या तुळशीमध्ये असतो असं म्हणतात. म्हणून तुळशीला विष्णुप्रिया ही असं म्हटलं जातं. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आज संध्याकाळी तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस म्हणजे 6 ते 6:30 वाजेनंतर कधीही प्रज्वलित करू शकतात. याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी कर्पूर होम देखील करता येऊ शकतो. तुम्ही जर कर्पूर होमसुद्धा तुम्ही आज संध्याकाळी करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावर 7 कापराच्या वड्या किंवा जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, भीमसेनी कापराचे 7 तुकडे तुम्हाला त्या नारळावर ठेवायचे आहे. आणि जर जमलं तर थोडीशी पिवळी मोहरी पण त्यावर टाकायची आहे. आणि त्या कापराला तुम्हाला देवघरासमोर बसून तो कापूर तुमच्या दोन्ही हातात धरून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि तो कापूर प्रज्वलित झाल्यावर तुम्हाला तो नारळ तसाच तुमच्या हातात ठेवून तुमच्या पूर्ण घरभर घेऊन फिरायचा आहे. तो नारळ तुम्ही तुमच्या घरातील सर्व कानाकोपऱ्यांमध्ये फिरवायचा आहे. आणि त्या होमाचा तुम्हाला सर्व घरामध्ये कानाकोपऱ्यात घेऊन फिरत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही तुमच्या हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, फक्त टॉयलेट बाथरूमची जागा सोडता तुम्हाला सर्व घरामध्ये त्या कर्पूर होमचा नारळ घेऊन फिरायचा आहे.
असं केल्याने तुमच्या घरात जी काही नकारात्मकता असेल, जी काही निगेटिव्हिटी असेल ती पळून जाईल आणि तुमच्या घरात एक सकारात्मक वातावरण तयार होईल किंवा कर्पूर होम केल्याने आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटी येते. माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना कापुराचा वास खूप प्रिय आहे, म्हणून तुम्हाला कर्पूर होम आज संध्याकाळी करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही आज म्हणजे पौर्णिमेला यातील काही उपाय करू शकतात. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील, आपले सर्व संकट दूर होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्यावर त्यांची कृपा राहील. अशा प्रकारे हे उपाय तुम्ही महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेलाही करू शकतात. माता लक्ष्मी ही चंचल असते आणि ती स्थिर राहण्यासाठी हे सर्व उपाय आपण केले पाहिजे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरणही लावू शकतात. जर तोरण बनवायला वेळ नसेल तर तुम्ही साध्या आंब्याच्या डहाळ्या असतात त्याही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावू शकतात. बघा, माता लक्ष्मीला आंब्याचं झाडाच्या पानांचं तोरण खूप प्रिय आहे. त्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, खेचली जाते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या डहाळ्या किंवा आंब्याचं तोरण लावायचं आहे. तसेच तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करायचं आहे. तुमच्या मुख्य दरवाजावर संध्याकाळी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. असं केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्या घराकडे आकर्षित होतात. बघा, पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे अधिक प्रभावी मानले जातात. त्यामुळे आज आपल्या सर्वांना यातील जे शक्य होईल ते उपाय हे करायचेच आहे. बघा, माता लक्ष्मी ही अतिशय चंचल असते. म्हणजेच पैसा कमवणे हे सोपं असतं, परंतु तो पैसा स्थिर ठेवणे, टिकून ठेवणे तेवढंच कठीण असतं. म्हणून आपल्या घरात जो काही पैसा येतो, जी काही लक्ष्मी येते, धन येतं, धान्य येतं, ते टिकून ठेवण्यासाठी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी काही या सेवा किंवा उपाय हे करायचे असतात. त्यामुळे जो काही पैसा किंवा लक्ष्मी आपल्या घरात येते ती स्थिर राहील, टिकून राहील आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद सदैव राहील. यातील हे उपाय केल्याने आपल्या पैशाशी संबंधित किंवा आर्थिक ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आपल्या किंवा आपल्या तुमचा एखादा व्यवसाय असेल, काही उद्योगधंदा असेल, त्यात तुम्हाला जर सतत अपयश मिळत असेल तर पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात किंवा उद्योगधंद्यातही बरकत मिळते, म्हणजेच तुमचा उद्योगधंदा किंवा व्यवसाय हा व्यवस्थितपणे चालतो. तर अशा प्रकारे आपल्याला आज संध्याकाळी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज गुरुपौर्णिमा आहे, यातील काही उपाय हे करायचे आहे. तसेच तुम्हाला पिंपळाच्या झाडाखालीही संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पिंपळाच्या झाडामध्ये विराजमान झालेली असते. त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा किंवा आपल्या साध्या तेलाचा किंवा सुद्धा गाईच्या तुपाचा दिवाही तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करू शकतात. तर यापैकी कोणताही एक उपाय किंवा जमल्यास सर्वच उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहे. तर झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या गुरुमय शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.